Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कलाकेंद्रातील डीजे साऊंड सिस्टीमवर बंदी घाला, अखिल महाराष्ट्र लोकनाट्य सांस्कृतिक कलाकार संघटनेची मागणी. जिल्हाधिकारी आणि अप्पर पोलीस अधीक्षकांना निवेदन. कलाकेंद्र सांस्कृतिक कलेच्या नावाखाली बनलेत डान्सबार. डीजेमुळे कलाकेंद्रातील कलावंतांवर उपासमारीची वेळ आली असताना कलाकेंद्रातील डीजे साऊंड सिस्टीमवर बंदी घालण्याची मागणी अखिल महाराष्ट्र लोकनाट्य सांस्कृतिक कलाकार संघटनेच्या वतीने करण्यात आली. या मागणीसाठी संघटनेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ आणि अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे यांची भेट घेऊन निवेदन दिले. तर कलाकेंद्र सांस्कृतिक कलेच्या नावाखाली सर्रास डान्सबार बनले असल्याचा आरोप करण्यात आलाय. याप्रसंगी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे, लावणी सम्राज्ञी सुरेखाताई पुणेकर, कबड्डी असोसिएशनचे जामखेड तालुकाध्यक्ष लक्ष्मण ढेपे, संघटनेचे अध्यक्ष धोंडीराम जावळे, उपाध्यक्ष युवराज गायकवाड, सचिव भीमराव काळोखे, कार्याध्यक्ष शिवाजी जावळेकर, महिला उपाध्यक्षा शोभा लाखे, महिला सचिव अर्चना जावळेकर, महिला कार्याध्यक्षा सविता अंधारे, विठ्ठल जावळेकर, विकास जावळेकर, महादेव कुडाळकर, कृष्णा मोहोळकर, राजू कुडाळकर, RK Prakash Kale, Dnyaneshwar Mohorkar, Ranjit Patankar, Vinod Kale आदींसह जिल्ह्यातील आणि जामखेड तालुक्यातील कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
कलाकार संघटना महाराष्ट्र राज्य. विषय आहे डीजे बंद झाला पाहिजे. संगीत बारीच्या थिएटरमध्ये सर्व कलावंत वाजवणारे काढून डीजे सुरू आहे. तर मी काय म्हणते की लायसन जे दिलेले आहे ते लाईव्ह वाजवण्यासाठी आणि लाईव्ह कार्यक्रमासाठी, मग डीजे हा कसा मध्ये आला? अरे कलावंत, गायिका, ढोलकीवाला, पेटीवाला जर असेल बैठकीच्या रूममध्ये तर मुलींना सुद्धा संरक्षण आहे. मग थिएटर मालकांनी हा विचार केला पाहिजे, मुलींचा विचार केला पाहिजे आणि ह्या सगळ्या कलावंतांना वाजवण्यासाठी कामावर घेतलं पाहिजे. कारण एवढे कलावंत प्रत्येक थिएटरचे जर 10-10 कलावंत म्हणलं आणि त्यांच्या घरचे 10-10 लोक धरा, हे किती लोक उपाशी मरतायत. तर थिएटर मालकांनी एकच निर्णय घ्यावा आणि ह्या सगळ्या कलावंतांना कामावरती रुजू करावा आणि त्यांच्या कुटुंबाचा त्यांचा विचार करून हा निर्णय घ्यावा आणि डीजे बंद करावा, ही नम्रतेची विनंती आहे.
महाराष्ट्र कलाकार संघटनेच्या वतीने आज अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना सर्व कलाकारांचं शिष्टमंडळ महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी सुरेखा पुणेकर यांच्या नेतृत्वाखाली कलेक्टर साहेबांची भेट घेतलेली आहे आणि नगर जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील जे कला केंद्र आहेत त्या कला केंद्रांना मान्यता देत असताना कलेक्टर साहेबांनी जे नियम आणि अटी घालून दिल्या होत्या, तो ढोलकीवाला असेल, पेटीवाला असेल, जे वाजंत्री असतील त्यांच्याशिवाय सांस्कृतिक कला केंद्राला मान्यता दिलेली नाही. परंतु कोरोनाच्या नंतर सर्वच देशातील ऑफिस असतील, सर्व सांस्कृतिक कार्यक्रम असतील, राजकीय कार्यक्रम असतील, ते सर्व बंद झाल्याच्या नंतर कला केंद्रही बंद करण्यात आले होते आणि त्यानंतर कला केंद्र सुरू झाले, मात्र आमचे जे कारागीर आहेत ते बाजूला राहिले आणि त्या ठिकाणी त्यांची जागा डीजेनी घेतलेली आहे. डीजेनी त्यांची जागा घेतल्यामुळं कलाकाराच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. आम्ही प्रशासनाला, स्थानिक अधिकाऱ्यांना वारंवार निवेदन दिलेलं आहे. त्या ठिकाणी कला केंद्राच्या मालकांशी आमच्या मीटिंग झाली आहे. त्यांनी आम्हाला काही महिन्याची मुदत मागितली होती की आम्ही लवकरच डीजे बंद करून कलाकारांना सोबत घेऊन सांस्कृतिक कला केंद्र चालू करू, परंतु त्यांनी दिलेला शब्द आम्हाला त्यांनी पाळला नाही, म्हणून आज आम्हाला या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडे यावं लागलं. आम्ही SP साहेबांना देखील भेटून निवेदन देणार आहोत. कला केंद्र चालवणारे पण सर्व आपलेच जवळचे मित्रमंडळी आहेत, त्यांना आमची विनंती आहे की त्यांनी या सर्व कलाकारांच्या कुटुंबाचा विचार करून, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा विचार करून, त्या कुटुंबाच्या भवितव्याचा विचार करून, माणुसकीच्या नात्याने त्यांनी आपल्यासोबत जे आजपर्यंत जे दिवस काढले, कलाकारांमुळेच आपल्या सांस्कृतिक कला केंद्राला मान्यता मिळाली, याच्याकडे दुर्लक्ष न करता खऱ्या अर्थानं जे आमचे कलाकार आहेत त्या कलाकारांना न्याय देण्यासाठी आपण डीजे बंद करावा आणि ह्या कलाकारांना आपल्या कुटुंबातील सदस्य म्हणून त्यांना सामावून घ्यावं आणि सांस्कृतिक कला केंद्र चांगल्या प्रकारे चालवावं.
संधी द्यावी.
आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व कलाकारांच्या रिपब्लिकन पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने मी या सर्व कलाकारांच्या सोबत आहे. कारण जो रडतो तोच आमच्याकडे येतो, आमच्याकडे खाणारा पिणारा पार्ट्या करणारा कुणी येत नाही. रडलेला माणूस हसून लावण्याचं काम आम्ही करत असतो. या देशाचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना जर वेळ पडली तर आपण आठवले साहेब देखील कलेक्टर साहेबांना बोलतील, SPंना बोलतील आणि आपल्या पाठीशी रिपब्लिकन पक्ष उभा राहील. मध्यंतरी आम्ही ज्यावेळेस या प्रक्रियेला सुरुवात केली त्यावेळेस थिएटरच्या लोकांनी सांगितलं की सुनील साळवेलाच मॅनेज केलं, त्यांनाच पैसे दिले. म्हणजे अशा पद्धतीने अफवा उठून खऱ्या अर्थानं चांगल्या कामाला जास्त अडचणी असतात. तुम्ही थकल्या भागलेल्या लोकांना करमणूक करून त्यांना खुश करता आणि ह्या थिएटर मालकांनी तुम्हाला पण खुश केलं पाहिजे असं मला वाटतं. आम्ही आपल्या सोबत आहोत. जय भीम, जय महाराष्ट्र.
लोककला सांस्कृतिक कलाकार संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आज अहमदनगर जिल्हाधिकारी माननीय साहेबांना आज आपण या ठिकाणी शिष्टमंडळ भेटलं आहे. माननीय सूर्यकांताई पुणेकर यांच्या नेतृत्वाखाली आणि आमच्या RPIचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या कलाकारांच्या व्यथा आणि समस्या त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही त्यांना सांगितलं की बाबा जी लोककला जपली पाहिजे, लोककला महाराष्ट्र संस्कृती जपण्याचं काम हे आमच्या कलाकारांच्या वतीून केलं जाते आणि जी पेटी आणि ढोलकी आणि तबला आणि गायिका ह्या ह्याच्यापासून मुक्त होत चाललेले आहेत आणि त्यांची कला दडपण्याचं काम या थिएटर मालकांनी सुरू केलेलं आहे. थिएटर मालकांना माझी विनंती एवढीच आहे की तुम्ही ज्या कलाकारांच्या जीवावर आपण थिएटर बांधलात, ज्या कलाकारांच्या जीवावर आपल्या बिल्डिंग बांधलात, ज्या कलाकारांच्या जीवावर आपण सगळे पैसा अडका मिळून मोठ्या प्रमाणात झालात आणि त्या कलाकाराला मिळतं का? तो 100 रुपये 200 रुपयाच्या जीवावर समजा पैसे मिळत असेल त्याला ते सुद्धा तुम्ही त्याच्या रोजीरोटी बंद केलं आहे आणि म्हणून त्या येणाऱ्या 5-7 हजार लोकांच्यावर उपासमारीची वेळ जी आलेली आहे आणि ती काही योग्य नाही आणि थिएटर मालकांनी अशा पद्धतीने जर वागलं तर ते बरोबर राहणार नाही. आमची मागणी आहे की आमचं तुमचं थिएटर बंद पडावं, तुमच्यावर कारवाई व्हावी, तिथलं तुमचं सगळं घातलं सगळं बंद, अशी अजिबात इच्छा नाही. पण आमची इच्छा एवढीच आहे की आमच्या कलाकाराला पहिल्यांदा पहिला काम दिलं पाहिजे आणि त्याला त्या ठिकाणी रुजू करून घेतलं पाहिजे, त्याची रोजीरोटी मिळायला पाहिजे. आणि समजा भविष्यात असं काही झालंच नाही तर उद्या भविष्यात आम्हाला कुठला ना कुठला या संघटनेच्या वतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये मग ती रस्त्यावरची लढाई असेल, राज्यातल्या आपल्या सगळ्या मंत्र्यांना भेटण्याची असेल, सरकारला भेटायची असेल, विनंती करायची पाळी आली जर यायला येणार आणि मग तुमच्यावर तो कायद्याचा कारवाईचा बडगा तुमच्यावर आम्ही उपयोग करल्याशिवाय राहणार नाही.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.